नमस्कार मित्र हो, तुम्ही सध्या जी बघता आहात ही वशिष्ठी नदी आहे. मी सध्या चिपळूणमध्ये आहे. आपण या नदीला बघितल्याबरोबर आपल्याला कोकणचं ते सौंदर्य आठवतं जे इथल्या मूळ माणसानं जपून ठेवलेलं आहे. या नदीमध्ये प्रवेश केल्याबरोबर या पाण्याचा सर्वप्रथम आपल्याला जो सुगंध येतो तो सुगंध सांगतोय की हे पाणी जणू काही शंकराच्या जटेतून वाहत आलेली गंगाच आहे. एवढं शुद्ध आणि निर्मळ हे पाणी आहे. असं पाणी कोकणामध्येच केवळ मिळतं, हे शोकांतिका आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधल्या नद्या अशा का नाहीत हा प्रश्न तुम्हालाही पडायला पाहिजे. आणि ज्या ज्या वेळी नदीला खराब करण्याची वेळ तुम्ही स्वतःवरती आणता आणि काहीतरी फेकता नदीमध्ये, तेव्हा विचार करा. आणि नद्यांना स्वच्छ करणे हा एकमेव आपल्यासाठी पर्याय आहे आणि पाण्याचा स्रोत आहे, हे ओळखा.